दीपक डोके फ्रेंड सर्कल आयोजित विधवा महिलांसाठी दिवाळीनिमित्त साडी चोळीचा कार्यक्रम पालकमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते भुजबळ फार्म येथे संपन्न झाला. यावेळी उपस्थित दिलीप खैरे, ज्योती डोके, राजेंद्र सिंग चव्हाण, डॉक्टर जाकीर शेख, दीपक डोके, उत्तम जाधव, बाबा डोके, संजय खैरनार उपस्थित होते.
आज दिवाळीच्या पार्श्वभूमीवर भुजबळ फार्ममध्ये आमच्या ज्या विधवा भगिनी आहेत, ज्या खूप कमी वयामध्ये ज्यांना विधवापण आलेलं आहे, ज्यांचे पती त्यांना सोडून गेलेले, त्यांच्या मुलांची आणि त्यांची दिवाळी होण्याकरता दीपक डोके मित्रमंडळाने जो उपक्रम हातात घेतलेला आहे तो खूप स्तुतनीय आहे. त्यांच्या मिसेसनी दिवे स्वतःच्या हाताने बनवून ते विकून त्यातनं जे पैसे आलेले त्यातनं हा कार्यक्रम उभा केला आहे. म्हणजे या दोघा नवरा बायकांचं खरंच कौतुक व्हायला पाहिजे की दरवेळेस समाजाकरता कुठे ना कुठे अडचणीला हे धावून येणारे दीपक डोके मित्रमंडळ आणि त्यांचे सगळे सहकारी, त्यांचं मी परत एकदा खूप खूप अभिनंदन करतो. त्यांचे दररोज काही ना काही त्यांच्या योजना असतात, दररोज कोणाला कोणाला ते मदत करत असतात. परमेश्वराजवळ मी प्रार्थना करतो की त्यांच्या ह्या कार्यक्रमाला त्यांना खूप खूप शक्ती मिळो. आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की त्यांच्या या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी त्यांना साथ द्यायला पाहिजे. त्यांच्याकरता काय काय आपण त्यांच्या नियोजनामध्ये त्यांना मदत करू शकतो तर करू. आज आपले Nashik चे पालकमंत्री आमचे सगळ्यांचे लाडके भुजबळ, छगनराव भुजबळ साहेब यांनी स्वतः या कार्यक्रमात पुढाकार घेतला. स्वतः येऊन सगळ्यांना त्यांच्या हाताने ह्या लोकांना ते वाटप केलेलं आहे आणि त्यांनी इथूनही पुढे काही सहकार्य करण्याची हमेशा गरिबांकरता, दलितांकरता त्यांची भावना आहे, ती भावना त्यांनी स्वतः व्यक्त केलेली आहे. आजही करोनाच्या काळात एवढ्या हिमतीने हा माणूस सगळ्यांमध्ये उभा राहतो, ही खरंच मोठी गोष्ट आहे. त्यांनी वयाचा, तब्येतीचा विचार न करता आज समाजाकरता धावून जाणारा नेता आहे आमचा. आम्हाला त्यांच्याबद्दल खूप खूप अभिमान आहे. आणि दीपक डोके हा जो आहे आता एक मोठं आंदोलन झालेलं आहे की त्या आंदोलनामध्ये आम्ही तर भविष्यात त्यांच्याकरता खूप खूप गोष्टीची प्रार्थना देवालाही करू की नाही यार, त्यांनी खूप खूप मोठं व्हावं. आणि ह्या भगिनींना पण दिवाळीच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. अजूनही बऱ्याचशा भगिनींना ते शोधून त्यांना त्यांच्यापर्यंत दिवाळी पोहोचवणार आहे. आणि याच्यात साडी, मिठाई, बाकीची सगळ्या गोष्टी ज्या दिलेल्या आहेत त्याची किंमतही खूप मोठी आहे, असं नाही की नाही आहे. आणि त्यांनी चांगल्या क्वालिटी, चांगल्या प्रतीच्या गोष्टी देण्याचा प्रयत्न केला आहे. तर दोघा नवरा बायकोचं आणि त्यांच्या मित्रांचं मी खूप खूप अभिनंदन करतो.
नमस्कार, मी ज्योती डोके. मी आज जे घरगुती घरगुती काम करून म्हणजे पंती बनवणे वगैरे या छोट्या छोट्या गोष्टीतून पैसे जमा केला आणि आपल्या आजूबाजूला अनेक विधवा महिला अशा आहेत की त्या अगदी कमी वयातच विधवा झालेल्या आहेत. अशांसाठी मी एक छोटंसं एक काम करण्याचा प्रयत्न केला. त्यांची दिवाळी ही त्यांच्यासाठी ही करोना काळामध्ये अगदी चांगल्या पद्धतीने साजरी करावी त्यांनी, यासाठी मी त्यांना एक आशेचा किरण म्हणून त्यांच्या घरात एक दीप प्रज्वलित करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. आणि त्यात ही पंती विकून ज्या पद्धतीने मला ज्या प्रकारे माझ्याकडे पैसे जमा झाले, त्या पैशाद्वारे मी त्या विधवा भगिनींना, त्यांच्या मुलांना कपडे, त्याद्वारे कपडे घेऊन त्यांची दिवाळी साजरी केली आहे.
Vedhnews साठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.